नमस्कार. बिझनेस एक्सपोच्या कार्यक्रमातून घरी येताना या प्रियाने मात्र नवीनच कांड करून ठेवलेलं असतं. आता हे नेमकं प्रतापला थोडंफार कळालेलं असतं, पण स्पष्टपणे सगळं न कळाल्यामुळे प्रताप प्रियावर चिडलेला असतो. प्रताप प्रियाला म्हणत असतो, हे बघ हे तन्वी, काय चाललंय तुझं, काय बोलत होतीस त्या मीडियावाल्यांशी? त्यावर मात्र प्रिया म्हणत असते, अहो बाबा काय बोलताय तुम्ही आणि कशाबद्दल? त्यावर प्रताप म्हणत असतात, हे बघ शहाणपणा करू नकोस, मी तुला चांगलंच ओळखतो. तुझं त्या मीडियावाल्यांबरोबर काहीतरी बोलणं सुरू होतं आणि ज्यावेळी मी तिथे आलो आणि तुझं लक्ष माझ्याकडे गेलं त्यानंतर तू ते बोलणं टाळलंस. पण लक्षात ठेव, मी तिथे तुझ्यासमोर यायच्या आधी काही तुझ्या तोंडातून निघालेली वाक्य ऐकलेली आहेत. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, बाबा तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, अहो मी का बोलेन असं? त्यावर प्रताप म्हणत असतात, असं म्हणजे कसं? त्यावर लगेचच आता प्रिया गोंधळते आणि म्हणत असते, काही नाही. त्यावर प्रताप म्हणत असतात, हे बघ घरी गेल्यावर तर गोंधळ होणारच आहे, त्यामुळे आता काय ते क्लिअर कर, नाहीतर उगाचच सगळं भारी पडेल तुला. त्यावर आता प्रिया म्हणत असते, बाबा प्लीज, अहो काहीच नाही केलंय मी. असं बोलल्यावर आता प्रतापने प्रियाशी बोलणं टाळलेलं असतं आणि प्रताप थेट आता घर गाठण्याच्या तयारीत असतात. इकडे आपण पाहतोय आता मीडियामध्ये एक बातमी व्हायरल झालेली असते, ती म्हणजे अर्जुन आणि सायली हे दोघंही फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज याच विषयावर एकत्र आले होते. एवढ्या मोठ्या घराण्यात सुभेदार कुटुंबात वाढलेला अर्जुन वकील असूनही आपल्या बायकोशी बरोबर वागत नाही, तिला एकदम हीन वागणूक देतो. फक्त सगळ्या जगासमोर असं दाखवतो की सायलीवर मी खूप प्रेम करतोय आणि आमचं खूपच सुरळीत आणि चांगलं चाललंय, पण तसं काहीच नाहीये. आणि अशातच आता ही बातमी थेट सगळ्या लोकांपर्यंत पोहोचत असते. आणि अशातच आता जेव्हा कल्पनाने ही बातमी टी व्हीवर पाहिलेली असते, ऐकलेली असते, त्यानंतर मात्र कल्पना एकदम धक्क्यात गेलेली असते. कल्पना लगेचच आता पूर्णाजीला म्हणत असते, पूर्णा आई पाहिलं का टी व्हीवर काय दाखवतायत? त्यावर मात्र आता पूर्णाजी जेव्हा हे सगळं पाहते त्यावर लगेचच आता ती बोलू लागते, बाप रे बाप, म्हणजे हा सगळा घोळ असून नसून शेवटी या प्रियानेच केला असावा. त्यावर लगेचच आता सायली तिथे आलेली असते. सायलीने जेव्हा हे पाहिलेलं असतं, सायली म्हणत असते, पूर्णाजी आई मला माहिती आहे हे सगळं प्रियाचं कारस्थान आहे. आणि तेवढ्यात प्रताप आणि प्रिया मागून बिझनेस एक्सपोचा कार्यक्रम करून घरी आलेले असतात.
प्रतापना जेव्हा कळतं की सगळं टी व्हीवर असं दाखवलं जात आहे, त्यावेळेला प्रतापच्या चेहऱ्यासमोर मीडियाशी बोलत असताना प्रिया दिसत असते. आणि लगेचच आता प्रताप प्रियाला म्हणत असतो, आत्ता आलं माझ्या लक्षात, तू काय मोठा गोंधळ घालून ठेवलायस तो. आणि लगेचच आता कल्पना म्हणत असते, तुम्हाला काय म्हणायचं नेमकं? आणि लगेचच आता प्रतापने स्टार्ट टू एंड नेमका काय घोळ या प्रियाने घातलाय ते सांगितल्यावर कल्पना लगेचच बोलत असते, अगं नालायके, काय केलंस तू हे आणि का असं वागतेस तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता ही जी प्रिया असते ती म्हणत असते, मी काही केलेलं नाहीये, उगाचच तुमचा गैरसमज होतोय. आणि अशातच आपण पाहतोय मागून चैतन्य आलेला असतो. तो म्हणत असतो, मावशी या प्रियाला मी तर हात लावू शकत नाही, पण निदान तू किंवा सायली वहिनी आत्ताच्या आत्ता हिला चांगल्या पद्धतीने उलट सुलट धोपटून काढा. हिनेच आत्ता मीडियासमोर सांगितलेलं आहे की अर्जुन आणि सायली वहिनीच्या नात्यामध्ये खटाटोप आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता फायनली कल्पना मागचा पुढचा विचार न करता सटासट या प्रियाच्या थोबाडीत पेटवते आणि नको नको ते या त्या प्रियाला म्हणते. त्यावर प्रिया म्हणत असते, हे बघ हे चैतन्य, आमच्याच घरात येऊन उगाचच तू काडी लावण्याचं काम करू नकोस, तू या घरात न आलास तरी चालेल. त्यावर लगेचच आता सायली वहिनी म्हणत असते, प्रिया जर या घराची तू सून असशील ना तर या घराचं पावित्र्य, या घराचं भान तुला राखलं गेलंच पाहिजे. तुला आधी या घराची बदनामी करता येऊ नये यावर विचार केला पाहिजे. तू चैतन्य भाऊजींना बोलतेस, लायकी आहे का तुझी? त्यांच्याबद्दल मी एकही उलट आणि गैरशब्द ऐकून घेणार नाही. हे वाक्य आता चैतन्याला खूप आवडतं. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट सायलीने देखील मागचा पुढचा विचार न करता या प्रियाला थोबाडीत देऊन तिचा सणसणीत असा अपमान केलेला असतो. आणि शेवटी अर्जुन आता बाहेरून घरी आल्यानंतर त्याला जेव्हा हे कळतं त्यावेळेला तिथे बऱ्याच मीडियावाले जमा झालेले असतात, कारण ते अर्जुनच्या मागोमाग आलेले असतात. अर्जुनला लगेचच आता कळून चुकलेलं असतं, आता क्लॅरिफिकेशन या प्रियाच्या तोंडूनच करून घ्यावं लागणार आहे. आणि अर्जुनने आता प्रियाचं थोबाड पकडलेलं असतं आणि तो बोलत असतो, तुझी हिंमत कशी झाली आमची उगाचच बदनामी करायची? काय गरज होती तुला अशी बदनामी करायची? असं काही केल्याशिवाय तुझ्या पोटातलं अन्न पचत नाही का? त्यावर मात्र अश्विन म्हणत असतो, दादा तू सरळ मार्गी याच्याशी बोलशील ना तर कधीच ही तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरं किंवा स्वतःच्या गुन्ह्याची माफी मागणार नाही.
हिला तू माझ्या पद्धतीने सरळ कर. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्जुन म्हणत असतो, असं असेल ना अश्विन, तूच तूच हिला आता धडा शिकव. आणि लगेचच अश्विनने आता सोफ्याखाली ठेवलेला दांडका बाहेर काढलेला असतो आणि तो दांडका आता त्याने मागचा पुढचा विचार न करता प्रियाच्या थेट मायावर ओढायला सुरुवात केलेली असते. प्रिया म्हणत असते, काय करतोयस तू हे? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता फायनली हा जो अश्विन असतो तो म्हणत असतो, मला लाज वाटते, मी तुझ्याशी लग्न केलंय. अगं थोबाड बघ आरशात, कधीही बघावं तर तुझ्या चेहऱ्यावर फक्त घाणेरडापणा असतो. कसला? तर ह्याला त्रास देणं, त्याला त्रास देणं, त्याची खुसपटी काढणं. पण लक्षात ठेव, अशाने तू कधीही सुखी राहणार नाहीस. आता मला पश्चाताप होतोय, मला असं वाटतंय कधी एकदाची तुला सोडचिठ्ठी देऊन कायमस्वरूपी तुझ्यातून मोकळा होतोय. त्यावर लगेचच आपण पाहतोय हे वाक्य ऐकल्यावर मात्र शेवटी आता ही जी प्रिया असते ती बोलत असते, हे बघ, तू जर मला घटस्फोट देण्याचा विचार करत असशील ना तर दे, कारण मलाही तुझ्यातून मोकळं व्हायचं आहे. तुला काय सोनं लागलेलं नाहीये. असं म्हटल्यावर आता थेट कल्पना म्हणत असते, मग का लागले होतीस माझ्या मुलाच्या मागे? आधी तर माझ्या मोठ्या मुलाच्या मागे लागलीस, त्याने तुला भीक घातली नाही. त्यानंतर तुला कळून चुकलं की आता अर्जुन नाही तर या घरात यायचं असेल, या घरातल्या प्रॉपर्टीवर डल्ला मारायचा असेल तर अश्विन, अश्विनच्या मनात जागा करूया. आणि तू तसंच केलंस. माझा अश्विन भोळा आहे म्हणून त्याला काही वाटलं नाही, पण लक्षात ठेव, आत्ता तुला तो जवळजवळ लाथाडतोय. त्याला कळून चुकलंय की तुझ्यासारखी बायको असणं म्हणजे या जगाला शाप आहे. आणि तेवढ्यात आता शेवटी अश्विनने म्हटलेलं असतं, आई, या प्रियाशी एवढा वेळ फालतू बोललेलं मला अजिबात आवडणार नाही, त्यापेक्षा हिला धक्के मारून घरातून बाहेर काढूया. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता सगळ्यांनी मिळून या प्रियाला घरातून बाहेर काढलेलं असतं. प्रिया म्हणत असते, I am so sorry, यापुढे मी कोणताच असला प्रकार करणार नाहीये. त्यावर मात्र प्रताप म्हणत असतात, नाही या नाही, अजिबात आमचा तुझ्यावर विश्वास नाहीये, कारण तू एक नंबरची पाताळ यंत्री निघाली आहेस. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? प्रताप सर म्हणतायत ते अगदी बरोबर आहे का? असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.